जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या शिर्डीत अनेकदा संमेलन अधिवेशन चर्चासत्र संपन्न होतात शिर्डीमध्ये सर्व सुविधा उपलब्ध असल्याने आयोजकांना या ठिकाणी अधिवेशन संमेलन घेणं सोपस्कर होत त्याचबरोबर जागतिक कीर्तीचे आणि जगाला सबका मालिक एक संदेश देणाऱ्या श्री साईबाबा दर्शन देखील घडत असल्याने शिर्डीला नेहमीच प्राधान्याने संमेलन अथवा अधिवेशन पार पडत असतात येणाऱ्या बावीस मार्च आणि तेवीस मार्च रोजी देखील भव्य दिव्य आणि ऐतिहासिक असे तेरावे अखिल भारतीय मराठी वारकरी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती वारकरी साहित्यिक परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी दिली आहे आज शिर्डीतील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत विठ्ठल काका पाटील बोलत होते या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असणार आहे याचबरोबर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना देखील निमंत्रण दिले असल्याची माहिती पाटील यांनी दिलीय दोन दिवसीय संमेलनाविषयी अधिक माहिती विठ्ठल पाटील यांनी दिलीय या बावीस आणि तेवीस दोन दिवसाच्या संत साहित्य संमेलनामध्ये अत्यंत मोठी ऐतिहासिक अशी सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत दिंडी निघणार आहे जशी म्हणजे नगरकरांचा आपल्या माध्यमातून ह्या दिंडी शुभारंभ केल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटेल फेटेल अशा पद्धतीचा मोठा दिंडी समारंभ सोहळा होईल त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल त्यासाठीचे आम्ही काही राज्यकर्ते निमंत्रित करीत आहोत संमेलनामुळं ते आम्हाला आपल्याला मी लवकरच आम्ही सांगू मराठी भाषेचे मंत्री ज्याने सर्व दिंड्यांना वीस हजार रुपये मानधन दिलं व्यसनमुक्तीच्या खात्यातून सामाजिक न्यायाचे ते मंत्री असतील या संमेलनाचे स्वागताध्यक्ष पद आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखेपाट साहेब यांनी स्वीकारलेलं आहे मान्यता दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सांगता समारोपाने उद्घाटन समारोपाला अतिथी बोलवत आहोत कारण राज्य चालवणारी अतिथी आल्याशिवाय शिक्षणात संतांच्या साहित्याची गरज काय आहे आणि प्रशासनकर्त्यांच्यावर संत साहित्याची गरज काय आहे प्रभावाची गरज काय आहे आणि आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर जिथं जिथं मराठी भाषिक देशात राहतात तिथं संत मुक्ताईचं नाही महिला हरिपाठ मंडळ स्थापन करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि या माध्यमातून समाज मंदुरुस्त करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे चालू ठेवत आहे आणि हे होणारं दोन दिवस यामध्ये संत साहित्याचे अभ्यासक पत्रकार अधिकारी राज्यकर्ते अभ्यासक शिक्षक प्रोफेसर आणि परंपरेतली वारकरी संप्रदायाच्या मंडळी असे परिसंवादात येत आहेत कीर्तन भारूड भजन हरिपाठ आणि अभंगवाणी असे उपक्रम होणार आहेत दोन दिवस बरगच आणि आपल्या जिल्ह्यातील जे काय ज्येष्ठ वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत मग ते वारकरी संप्रदायाचे दिंडीत चालणारे असतील किंवा वारीत चालणारे असतील किंवा कीर्तनकार असतील व मोठे अभ्यासक असतील अशा मंडळीचाही नगर जिल्ह्यातील सर्व मंडळींचा सन्मान सत्कार तेवीस रोजी होणार आहे आणि देशातील नऊ राज्यातील वारकरी संप्रदायाचे जे, जे पायिक आहेत कर्नाटक आंध्र तेलंगणा गुजरात मध्य प्रदेश गोवा केरळ मद्रास तर त्यांचाही सन्मान ठेवला जाणार आहे आणि अशा पद्धतीच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन बावीस आणि तेवीस मार्चमध्ये शिर्डीमध्ये होत आहे रामकृष्ण आता आमच्याकडे ज्यांच्या तारखा निश्चित झालेल्या आहेत त्यामध्ये मराठी भाषेचे मंत्री महोदय मान्य उदयजीरावजी सामंत सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजयजी शिरसाट नरहरी जिरवळजी यांची वेळ निश्चित झालेली आहे आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदेसाहेब यांना निमंत्रित करीत आहोत पण अधिवेशनाच्या माध्यमातून याला किती यश येत आहे हे है आम्ही विखे पाटील साहेबांना घेऊन सोमवारी त्यांना निमंत्रण देण्यासाठी जात आहेत स्वागता म्हणून त्यांना घेऊन जात आहोत आम्ही आपल्याला लगेच सांगू आपण साक्षीदार आहात आनंद शिंदेने एक वेळ सांगितलं की आमच्या सं साहित्य संमेलनाच्या पालखीमध्ये गाथा ज्ञानेश्वरी ठेवण्याच्या लायकीची नाही आणि कालच्या साहित्य संमेलनात देशाच्या राजधानीत ताराक्का भवाळकरने सांगितलं की संत साहित्यामुळं संस्कृती आणि भाषा सर्व टिकून आहे आणि म्हणून तेराव्या शतकापासून मी आपल्याला सांगितलं छत्रपती शिवराय असतील शाहू फुले आंबेडकर असतील पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असतील किंवा अनेक देशातले मान्यवर असतील अभ्यासक असतील समाजमान दुरुस्त करण्याचं खरं काम तेराव्या शतकापासून या संतांनी केलेलं आहे विष्णूमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम मंगळ सांगितलेला आहे आणि अशा पद्धतीचं हे संत साहित्य जे काय आहे मनशुद्धी करणार कितीही माणूस दुःखी कष्ट होऊ दे पण तुका माने उगी उगी राहावे आणि जे जे होईल ते ते पाहावे सर्व ईश्वराच्या स्वाधीन जावे किंवा अहंकाराचा वारा न लगो राजसा माझी या विष्णू तसा भाविका किंवा जे का रंजले गांजले त्याशी माने जो आपुले तोची साधू ओळखावा देव थेतेची जाणावा शिर्डीमध्ये हे अधिवेशन होत आहे तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डीच्या प्रसाद भवनच्या शेजारच्या शासनाच्या मैदानावर आम्हाला परवानगी मिळालेली आहे अत्यंत मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य मंडप होईल आणि बावीस ला सकाळी त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल त्याच्यानंतर परिसंवाद होतील विविध तज्ज्ञ राज्यातील पत्रकार अभ्यासक किंवा आव... विविध क्षेत्रातील शासकीय प्रशासकीय किंवा फडकरी परंपरेतले लोक येऊन परिसंवाद सांगतील त्या परिसंवादाची आम्ही पुस्तिकाही छापत असतो आणि त्याच्यानंतर कीर्तन भारूड अभंगवाणी होईल आणि तेवीसला संध्याकाळी हा उपक्रम संपेल मोठ्या प्रमाणात संध्याकाळचा हरिपाठ घेतला जातो महिलांचा आहे तो दोन एक हजार महिला त्यात असतील आणि तेवीसला आपल्या जिल्ह्यातील आणि देशातील वारकरी संप्रदायाच्या संबंधातून पायिक असलेले आणि संतांचा अभ्यास असलेले प्रचार प्रसार करणारे मान्यवरांचा ज्येष्ठ वारकरी संप्रदायातील मंडळींचा सन्मानही केला जाणार आहे आणि अशा पद्धतीनं हा बावीस आणि तेवीस मार्च शनिवार वारी दोन दिवस ऐतिहासिक असा उपक्रम होईल आणि ज्याच्यातून समाजाला मन शुद्धीची दिशा मिळेल रामकृष्ण विषय असा असतो की आम्ही आता निमंत्रित केलेले आहेत गुजरात कर्नाटक गोवा मध्य प्रदेश आंध्र तेलंगणा इथूनही काही वारकऱ्यांच्या दिंड्या येणार आहेत आणि महाराष्ट्रातून सर्व राज्य जिल्ह्यातून सर्व जिल्ह छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातून लोक येणार आहेत नगर जिल्ह्यातून आम्ही जास्तीत जास्त लोकांना आव्हान केलेलं आहे आणि एक पंधरा हजारच्या वरती लोक असतात येतील निश्चित त्यात काही शंका नाही पहिला विषय आणि दुसरा विषय दिं दिंडी स्पर्धा जी आहे लावूने मृदुंग सुती टाळघोष शेऊ ब्रह्मरस आवडीने सोमरस हा माणसाला चार तास बेहोश ठेवतो पण ब्रम्हरासा जन्मोजन्मी आनंद देतो आनंद निर्भय असो भलते ठाई सुख दुःखा नाही चाड असं तुक बराय सांगतात आणि म्हणून आपल्याला त्या दिंडी सोहळ्यामध्ये पावलं टाकणे उडी मारणे फुगडी खेळणे ड्रेस कोड आहे टाळ वाजवणे गाणे पकवाज शिस्त ह्या सगळ्या पद्धतीचंच अभ्यास करून फळ परंपरेतले पंढरपूरचे महाराज मंडळी जे आहेत ते मंडळी त्यांचं परीक्षण करतात आणि त्यातून त्यांना मग दिंड्याला पुरस्कार दिला जातो okay, okay. राम